वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बसस्थानक अभियानाअंतर्गत महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नागपूर येथील अधिकारी यांच्या पथकाने येथील नव्याने बांधण्यात आलेल्या बसस्थानकाच्या स्वच्छतेची पाहणी करण्यात आली. या निमित्ताने बसस्थानक परिसरात वाहतूक नियंत्रक रेखा बागसकर यांनी सुबक अशी रांगोळी काढून स्वच्छता निरीक्षण पथकाचे स्वागत केले. सदर तपासणी कामी चालक, वाहक, विश्रांतीगृह, हिरकणी कक्ष, फलाटावरील आसने, स्थानक प्रमुख कक्ष, विद्यार्थी पास, आरक्षण कक्ष, प्रवाशांसाठी उभारण्यात आलेले स्वच्छतागृह आदी स्वच्छतेची पाहणी करण्यात आली. सदर पथकामध्ये परिवहन महामंडळाचे उपमहाव्यवस्थापक नियंत्रण समिती क्रमांक 3चे श्रीकांत गभणे, प्रादेशिक सांख्यिकी व अधिकारी नियंत्रण समिती क्रमांक 3चे किशोर अदमाने उपस्थित होते. स्वच्छता मोहिमेचे नेतृत्व पंचवटी आगारचे वरिष्ठ व्यवस्थापक उमेश बिरारी, कनिष्ठ व्यवस्थापक सौरभ रत्नपारखी, पंचवटी आगार सहाय्यक वाहतूक अधीक्षक विनोद गणोरे यांनी केले. बस स्थानकातील वाहतूक नियंत्रणाकडून वेळोवेळी स्वच्छता राखण्याची कामे करण्यात आल्याबद्दल स्वच्छता निरीक्षण पथकाने आनंद व्यक्त केला आणि गौरवोद्गार काढत अधिकारी कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले. यावेळी त्र्यंबकेश्वर स्थानक प्रमुख सुभाष पवार, वाहतूक नियंत्रण कक्ष अशोक बोंबले, दत्तात्रय भोये, सुदेश ठाकरे, सुभाष सानप, हिराजी महाजन, बाजीराव साळवे, विशाल बाजे, रेखा बागसकर आदी उपस्थित होते. तर स्वच्छता कर्मचारी दीपक निकम आणि शीतल मंडल यांनी नेहमीप्रमाणे उत्तम स्वच्छता ठेवली होती. यावेळी प्रवासी मित्र नबीयून शेख, सुनील सोनवणे, मोहन सोनवणे, दीपक चौधरी आदींचे विशेष सहकार्य लाभले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.